राम आणि श्याम कॉलेजमध्ये चांगले मित्र होते. दोघेही हुशार आणि उत्साही, अभ्यासात मेहनत करत असत. श्याम नेहमी गमतीशीर आणि मजेशीर असायचा, तर राम शांत, एकाग्र आणि मेहनती होता. परीक्षा पूर्ण झाल्यावर दोघांना वीस हजार पगाराच्या जॉबची ऑफर मिळाली. राम आनंदाने म्हणाला, चांगली सुरुवात आहे. तर श्याम म्हणाला, वा, आता मजा येणार. राम आणि श्याम वेगळ्या ऑफिसमध्ये जॉबला लागले. राम नेहमी आपल्या कामात मग्न असायचा, वेळेवर काम पूर्ण करायचा. श्याम मात्र ऑफिसमध्ये गप्पा मारत, कॉफी घेत, मजा करत राहायचा. पगार मिळाल्यानंतर श्यामचा खर्च वाढू लागला. तो बाहेर जेवायला जात असे, नवीन कपडे व मोबाईल विकत घेत असे, नवीन घड्याळावर पैसे खर्च करत असे. तो कधीही बचत करत नसे, पैशांचा विचार करत नसे. हळूहळू श्याम कर्जात अडकू लागला. ई एम आय भरण्यासाठी त्याने नवीन लोनही घेतले आणि त्याचा तणाव वाढू लागला. काही दिवसांनी त्याचे लग्न झाले. सुरुवातीला काही दिवस आनंदात गेले. त्यानंतर त्याला एक मुलगा झाला. तसा घरात खर्चही वाढत गेला आणि श्याम कर्जात अडकत गेला. घरातील पैशांच्या ताणतणावामुळे त्याची बायको त्याला सोडून माहेरी निघून गेली. दुसरीकडे राम साध्या आणि शिस्तबद्ध जीवनशैलीत राहत होता. तो दर महिना एस आय पीमध्ये गुंतवणूक करत असे. तो पब्लिक ट्रान्सपोर्टने ऑफिसला जात असे. अनावश्यक खर्च कधीच करत नसे. Stock market, crypto, savings account, emergency fund हे सर्व काही व्यवस्थित हाताळत असे. काही वर्षांनी त्याचे धन वाढले. त्याचे घर, कार व कुटुंब सुरक्षित व आनंदी झाले. काळानुसार राम यशस्वी आणि समाधानी झाला. काही दिवसांनी त्याचे लग्न झाले आणि त्याला देखील एक गोंडस मुलगा झाला. तो हळूहळू आपली स्वप्ने पूर्ण करीत होता. घर, कार, कुटुंबाची काळजी आणि पैशांची बचत. शेवटी एक दिवस राम आणि श्याम पुन्हा भेटले. श्याम थकलेला, निराश आणि चिंताग्रस्त दिसत होता, तर राम समाधानी, हसतमुख आणि आनंदी दिसत होता. श्यामच्या पाठीमागे त्याच्या चुका, खर्च, कर्ज, तणाव दिसत होता, तर रामच्या पाठीमागे त्याचे यश, घर, कार, कुटुंब, आर्थिक स्थिरता दिसत होती. श्याम म्हणाला, अरे मित्रा, मी पैशांच्या बाबतीत खूप निष्काळजीपणाने वागलो, म्हणून माझ्यावर हे दिवस आले. त्यावर राम म्हणाला, अजूनही वेळ गेलेली नाही, झालेल्या चुका तू सुधारू शकतोस. या गोष्टीचे तात्पर्य, ही कथा आपल्याला सांगते की साधेपणा, शिस्त आणि योग्य गुंतवणूक हे दीर्घकालीन यश आणि आनंदाचे मूलमंत्र आहेत. तर अनियंत्रित खर्च आणि तात्पुरती मजा दीर्घकालीन तणाव आणते. धन्यवाद.